लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
कोपरगाव तालुक्यातून पवित्र हज यात्रेस जाणाऱ्या भाविकांना कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांनी "मुबारक हो हज का सफर, दुआओं में याद रखना" असे म्हणत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. हज यात्रा ही मुस्लिम धर्मातील पवित्र अशी यात्रा मानली जाते. मुस्लिम समाजातील प्रत्येकाने आयुष्यातून एकदा तरी ही यात्रा करावी असे कुराणामध्ये सांगितले आहे. देशभरातून लाखो मुस्लिम धर्मीय या यात्रेला जात असतात. याला कोपरगाव तालुकाही अपवाद नाही. सदर हज यात्रेसाठी कोपरगाव तालुक्यातून मुस्लिम समाजातील एकूण 60 भाविक हज यात्रेला जात आहे. सदर हज यात्रेकरूंना शुभेच्छा व निरोप देण्यासाठी आज कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने कृष्णाई मंगल कार्यालयात सन्मान सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे व जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे यांनी हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांचा यथोचित असा सन्मान करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सदर प्रसंगी कर्मवीर काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, मौलाना आसिफ, मौलाना रिजवान, मौलाना निसार, मौलाना हाफिज बशीर, जिल्हा युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष कृष्णा आढाव, शहर अध्यक्ष सुनील गंगुले, युवक अध्यक्ष नवाज कुरेशी, माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, मंदार पहाडे, बाळासाहेब आढाव, कोपरगाव नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती शिवाजी खांडेकर, मौलाना माजी नगरसेवक मेहमूद सय्यद, फकीर कुरेशी, रमेश गवळी आदींसह मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
मुबारक हो तुमको सबको हज का सफर, दुआओं में याद रखना. सर्वजण आले त्याबद्दल सर्वांचे आभार, धन्यवाद.
पुरुष सर्व मौलाना कोपरगाव तालुक्यातून आमच्या या छोट्याशा विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल खरोखर मी मनापासून तुमचं स्वागत करते आणि मनापासून आभारी पण आहे की खूप दिवसांपासून असं वाटत होतं की काहीतरी कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे आणि रोज शाळेत जाताना सरांशी रोज चर्चा करायची की आपण काय करू शकतो, आपण काय करू शकतो. आणि मागील काही महिन्यांपूर्वीच नूर सर स्वतः उमराला गेले होते. त्यावेळेस इच्छा खूप होती की जसं आपण मंदिरात जातो, आपण गुरुद्वारात जातो, आपण बाकीच्या ठिकाणी जातो, पण या ठिकाणी आपल्याला जाता येत नाही, मान्य आहे. परंतु सर, आमच्याकडून देखील तिथे प्रार्थना करा, मी काय देऊ शकतो, आम्ही काय देऊ शकतो. एवढं छोटीशी गोष्ट मी सरांशी बोलले आणि सर म्हणले की काही नाही, तुम्हाला जी इच्छा असेल ते द्या, तिथे मी ते टाकून देईन. म्हणजे खरोखर देवाचं रूप हे कोणालाच माहीत नाही, बरोबर आहे? आणि कोणत्या नाही तर कोणत्या रूपामध्ये आपल्याला देव सापडत असतो, दिसत असतो, भेटत असतो आणि आपल्याला माहीत नसतं. आणि खरोखर ते तिथून आल्यावरती जे आम्हाला जल घेऊन आले आणि जमजम, ते जमजम जेव्हा घरी आलं, खरोखर काहीतरी असं वाटलं की खूप कोणती तरी एक शक्ती आपल्या घरी आली आहे. आणि ते जमजम आज देखील त्यातलं भरपूरसं जमजम आम्ही घरामध्ये सर्वांनी घेतलंच आणि आमच्याकडील सर्वच लोकांना देखील ते पाहिजे होतं, तर सगळ्यांना देखील वाटलं. आणि सगळ्यात जास्त ते आवडलं की तिथून सरांनी आम्हाला ती खजूर घेऊन आले की ताई, ये मेरा प्रसाद है, मैं आपको दे सकता हूँ, क्योंकि जिस प्रकार से सर हमारे घर के ही मेंबर है, आप सब भी हमारे घर के मेंबर्स हो. और आज जब हम ये कार्यक्रम की बात कर रहे हैं तो ये कोपरगाव तालुक्यातले सर्वच लोक हे आजपर्यंत एकमेकांशी एकत्रितपणेच राहिलेले लोक आहेत. आणि खरोखर हजला जायचं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण की उमरा हे वर्षभरात कधी करता येतं, पण हज हे जे 40 दिवस आहे. आणि खूप आनंद वाटतो की आज 50 लोक आपल्या कोपरगावातून प्लस काही लोक बाहेरून, तर असे ऑलमोस्ट 60 लोक आपल्या कोपरगाव तालुक्यातून जात आहेत. त्यामध्ये लेडीज देखील मोठ्या संख्येने आहेत. आणि खरोखर ही जी यात्रा आहे, ह्या यात्रेला जाऊन आल्यावरती सगळे सत्कार करतातच, पण दादांना असं वाटलं की ज्यावेळेस हा सफर आहे, बरोबर आहे, आयुष्यातला हा खूप मोठा सफर आहे आणि या सफरमध्ये आपण त्यांचं हे जे सफर अजून चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आपण काय करू शकतो. आणि म्हणून एक छोटंसं आज सत्काराच्या मार्फत आपण एक किट आपण तुम्हाला सर्वांना देणार आहोत. त्या किटमध्ये तिथे लागणारं, तिथे उपयोगात येणारे असं सामान आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण ते सर्वजण नक्की वापराल व त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यासाठी देखील दुवा मागाल, एवढंच मी इथं अपेक्षा ठेवते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
ते सर्वात महत्त्वाचं जर कुठलं असेल तर ती हज यात्रा. आणि म्हणून या पवित्र यात्रेवर आपण सर्व जात असताना आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि आपल्या सर्वांचा सत्कार करण्यासाठी सर्व बंधू आणि भगिनी यांना आमंत्रित केलं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना या यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी पाहिलं, काळे कुटुंबीय आणि आपल्या समाजाचे एकदम घरोघाचे संबंध, कौटुंबिक संबंध त्या ठिकाणी राहिलेले. आपले संबंध कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब बरोबर जसे होते, मी हे पाहत आलेलो, ऐकत आलेलो. म्हणून ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचा माझा कायमचा प्रयत्न आहे. म्हणून कायम आपल्या सर्व जे आपण आपल्या लग्नाला त्या ठिकाणी आमंत्रित करता, आपल्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आपल्या बरोबर राहण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा असतो. जे काही कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांनी आपल्या समाजाबरोबर काम करत असताना केलेलं हे मी ऐकलंय. कर्मवीर शंकरराव काळेसाहेबांनंतर माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी जे काही समाजासाठी काम केलं ते मी पाहिलेलं आणि डोळेसमोर ठेवून आपल्या समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत, आता मी इथे सगळ्या काही गोष्टी सांगणार नाही, माझ्या आदर नवाजभाई यांनी सर्व गोष्टी सांगितल्या, तर खरं तसे सांगण्याची ही काही वेळ नाही, कारण की आपण आता हजच्या यात्रेसाठी सत्काराला बोलवलं, पण या निमित्ताने मी भरपूर या ठिकाणी सांगितलं. तसाच प्रयत्न या सर्व कार्याकडे बघून मी गेल्या 4-5 वर्षामध्ये करत आलेलो आहे. आपल्या समाजाच्या अजून भरपूर अडचणी आहेत, त्या सर्व सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने देतो. आपण सर्वजण ज्या काही अपेक्षा ठेवून मागच्या निवडणुकीमध्ये माझ्या मागे मोठी ताकद उभी केली, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे मला हे सर्व करता आलं असं मी मानतो आणि म्हणून या निमित्ताने आपल्या सर्वांचे आभार मानतो, समाजाचे आभार मानतो. हे फार मोठं ऋण माझ्यावर आपण सर्वांनी केलं. आपण एक सर्वांनी एक विचाराने त्या ठिकाणी मला पाठबळ दिलं, मला आशीर्वाद दिला आणि म्हणून हे सर्व कामं त्या ठिकाणी होताना दिसत आहे. आपण सर्वजण पाहतोय का जी काही शहराची ग्रामीण भागातील परिस्थिती होती ती आता थोडी बदललेली दिसते. आपले सर्व समाजाचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच प्रश्नांना त्या ठिकाणी मी हात घालण्याचा प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने आपल्या समाजाला मदत केली तशाच पद्धतीने जे काही समाज आपल्या शहरामध्ये ग्रामीणमध्ये आहेत त्या सर्व समाजांना बरोबर घेऊन जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा देखील माझ्याकडनं काम झालेलं आहे, प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून असं काही नाही आहे का आपण ठराविक समाजाला, आपण सर्व समाजांना एकत्र घेऊन त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न माझा असतो. ही परंपरा आमच्या काळे कुटुंबियांची मी पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न असतो. तर आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या पाठबळामुळे, आशीर्वादामुळे हे सर्व शक्य झालं. याच्यातून काही उतराई होणं शक्य नाही. या ऋणातून उतराई होणं किती जरी त्या ठिकाणी काम केलं तर शक्य होणार नाही. आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्या सर्वांचे आशीर्वाद अशाच पद्धतीने भविष्य काळात माझ्या मागे राहतील, आमच्या पूर्ण कुटुंबियाच्या मागे राहतील, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं करतो. आपण सर्व आता उपस्थित सर्व जाणारे हजमधले बंधू आणि भगिनी असतील, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि एवढी विनंती करतो, आपण तिथे गेल्यानंतर माझ्या कोपरगाव मतदारसंघातील सर्व लोकांना सुखसमृद्धी भरभराटी येवो अशा प्रकारची आपण सर्वांनी प्रार्थना करावी. तसंच यावर्षी दुष्काळाच्या झळा आपल्या सर्वांना सोसावे लागतात आणि म्हणून पाण्याची कमतरता त्या ठिकाणी आहे, म्हणून चांगल्या पद्धतीचा पाऊस पडो आणि सगळे सुखी व्हावे अशा प्रकारची प्रार्थना आपण त्या ठिकाणी करावी अशी विनंती या निमित्ताने करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल परत एकदा आपल्या सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.